सहकार क्षेत्रात पश्चिम महाराष्ट्र अग्रेसर आहे. या क्षेत्राला आणखी बळकटी मिळावी यासाठी सहकार भारतीच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी माजी आमदार महादेवराव mahadik यांची भेट घेतली. यावेळी सहकार क्षेत्रातील सुधारणा, तरतुदी याबाबत चर्चा करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रामुळे ग्रामीण परिसरात समृद्धी आली आहे. सहकार क्षेत्र टिकून राहणं गरजेचं असून त्यासाठी सोमवारी सहकार भारतीच्या पदाधिकाऱ्यांनी माजी आमदार महादेवराव mahadik यांची भेट घेतली. राष्ट्रीय संरक्षक दीनानाथ ठाकरे, राष्ट्रीय अध्यक्ष उदय जोशी, महामंत्री दीपक चौरसिया, संघटन मंत्री संजय पाचपोर यांनी कसबा बावड्यातील छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना स्थळावर mahadik यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. जिल्ह्यातील सहकारी संस्था, शेतकऱ्यांची स्थिती, सहकार क्षेत्रातील नव्या संधी, शासकीय योजना आणि सहकार क्षेत्र टिकवण्यासाठी चर्चा झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा वैशाली आवाडे, अभिजित पाटील, नंदकुमार दिवटे, संजय केसरकर उपस्थित होते.